तुमचं काय मत आहे? जसं ते म्हणतात ते शैलजा मोरेंनी या ठिकाणी काम
सामाजिक, सांस्कृतिक सगळ्या कार्यक्रमात ते सहभागी होतात. आणि आमचे जे प्रॉब्लेम असतात ते पूर्ण सॉल्व्ह करतात. आमच्या सोसायटीत जे कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमात सुद्धा ते हजर होतात. आणि इथं आमच्या अमित गावडेंनी मंदिर बांधलंय तर तिथं सगळे संध्याकाळी जमा होतात. धार्मिक कार्यक्रम होतात, त्या कार्यक्रमात सहभागी असतात.
म्हणजे इथले जे भाजपचे जे उमेदवार सगळे ते येतात?
हो हो हा येतात येतात.
मग तुमचे काय अडी अडचण असेल तर सगळ्याला येतात?
आरतीला पण सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. आणि आमचा पाण्याचा पण प्रॉब्लेम त्यांनी सॉल्व्ह केला आहे. राजू मिसाळ ते सुद्धा येतात. आमच्या जेवढे सोसायटीचे कार्यक्रम असतात त्यावेळेला ते येतच राहतात. आणि त्यांचा आम्ही पण सत्कार करतो. आमचे नेहमी प्रॉब्लेम विचारत राहतात, त्याप्रमाणे ते आम्हाला सहकार्य करत राहतात.
त्यांच्या व्यतिरिक्त बाकीचे लोक आलेत का कधी?
येतात दानवे वगैरे येतात.
हो, येतात ना, येतात येतात. आता तर प्रचाराला तर रोजच येतात सगळेजण.
कोण कोण येतं?
राजू मिसाळ आले होते, अमित गावडे आले होते,
हा, हा, हा.
शर्मिला.
शर्मिला बाबर, शैलजा मोरे.
काय वाटतं, हे जे दोन महिला उमेदवार यांच्याबद्दल काय वाटतं?
ते पण खूप सहकार आमचे, माझ्या मिस्टरांचे सगळे आभा कार्ड वगैरे सगळं त्यांनी करून दिले.
एवढं बारीक लक्ष असतं त्यांचं?
हो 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 ऑफिसमध्ये गेले की लगेच आमचे सगळे यांचे कार्ड तयार करून दिले. ते म्हणे तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तरी आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला सहकार्य करू.
हा.